नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात मागच्या 2-3 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांची सुधारणा दिसून आली आहे. चालू आठवड्यात मात्र सोयाबीनचे भाव काहीसे स्थिरावले होते. दुसरीकडे बाजारामध्ये सोयाबीनची आवक आता कमी झाली आहे. सरकारनं देखील खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री काहीशीच थांबवली आहे. यामुळं अनेक शेतकरी आता दरवाढीची वाट बघतायत. शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की या सगळ्या घडामोडींमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये कदाचित सुधारणा होऊ शकते. आजही अनेक शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेनं सोयाबीन मागं ठेवलेलं असल्याचं दिसून येत आहे. मग पुढच्या काळामध्ये या सगळ्या घडामोडींमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होऊ शकते का, आणि झाली तर किती होऊ शकते? एकंदरीतच आतापर्यंत बाजारात किती सोयाबीन आलं, किती सोयाबीनचं गाळप झालं, सोयाबीन निर्यातीचं काय चालू आहे, या सगळ्यांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवातीला बघूयात की सध्या सोयाबीनला काय भाव मिळतोय. सध्या बाजारामध्ये सोयाबीनला क्विंटल मागं 4200 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव दिसून येतोय आणि हा भाव चालू आठवड्यामध्ये स्थिर होता. आता प्रक्रिया प्लांटचे भाव देखील आपल्याला 4550 ते 4700 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. बाजार समिती आणि प्लांटचे भाव या दोन्ही भावांमध्ये आपल्याला 50 रुपयांच्या दरम्यान चढ उतार दिसून येत आहेत. म्हणजेच 1-2 दिवस दर आपल्याला स्थिर दिसले तर 2-3 दिवसांमध्ये आपल्याला दरामध्ये 50 ते 100 रुपयांपर्यंत काहीसे चढ उतार दिसून येतात, परंतु सरासरी दर पातळी आपल्याला स्थिर दिसते. आता बाजारातील सोयाबीनची आवक ही कमी झाली आहे, कारण सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन आता 6 महिने होऊन गेले, म्हणजे मार्चपर्यंत 6 महिने पूर्ण झाले. आता एप्रिल महिना सुरू झाला, एप्रिल महिना देखील निम्म्यापेक्षा अधिक संपला आहे. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांकडचा सोयाबीनचा स्टॉक कमी झाला आहे. आता यंदा सरकारनं सोयाबीनची मोठी खरेदी केली आहे. सरकारनं जवळपास 20 लाख टन सोयाबीनची खरेदी पूर्ण केली होती. त्यामुळं बाजारामध्ये जो पुरवठा होणार होता त्यापैकी 20 लाख टन सोयाबीन सरकारकडं गेलेलं आहे. त्यामुळं सरकारची सोयाबीनची विक्री कशी राहील याकडं बाजाराचं देखील लक्ष लागून आहे. त्यामुळंच बाजारामध्ये सध्या सोयाबीनची आवक कमी होऊन देखील आपल्याला अपेक्षित अशी तेजी दिसत नाहीये. आता तेजी न दिसण्यामागं आणखीन एक प्रामुख्यानं कारण आहे, ते म्हणजे सोयाबीनचे कमी झालेले भाव. आता देशामध्ये सोयाबीनचे भाव कमी आहे त्याला प्रामुख्यानं कारण आहे एक तर यंदा वाढलेलं उत्पादन आणि दुसरं म्हणजे DDGSमुळे सोयाबीनला कमी झालेली मागणी. आता DDGSचा नेमका सोयाबीनवर काय परिणाम होतो याची चर्चा आपण अनेकदा केलेली आहे. आता जर सोयाबीनचे बाजारभाव हे सोयाबीनच्या भावावर अवलंबून असेल तर मग साहजिकच प्रश्न असा येतोय की सध्या सोयाबीनचे भाव काय आणि निर्यातीच्या पातळीवरती काय सुरू आहे. तर देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनचे भाव चालू हंगामामध्ये आपल्याला एकंदरीत 27,500 ते 29,000 रुपयांच्या दरम्यान दिसून आले होते. सध्या आपल्याला देशभरामध्ये 28 ते 29,000 रुपयांच्या दरम्यान सोयाबीनचे दर दिसत असल्याचं व्यापारी सांगतायत. आता जर निर्यातीचा आपण आढावा घेतला तर पहिल्या 6 महिन्यात म्हणजे आपला हंगाम सुरू होतो ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरपासून ते मार्चपर्यंत या 6 महिन्यामध्ये देशातून होणारी सोयाबीनची निर्यात गेल्या वर्षीपेक्षा काहीशी कमी झाली आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कमी झालेले बाजारभाव.
आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा पुरवठा जास्त वाढलेला आहे, सोयाबीनचं गाळप देखील जास्त झालं होतं, त्यामुळं सोयाबीनचा पुरवठा देखील जास्त होता आणि त्यामुळंच दर कमी झालेले आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर दर कमी असतील तर साहजिकच आपल्या निर्यातीचे दर देखील कमीच असणार, त्यामुळं देशातून सोयाबीनची निर्यात कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर ते मार्च या 6 महिन्यांमध्ये देशातून 13 लाख टन सोयाबीनची निर्यात झाली होती, परंतु चालू हंगामामध्ये पहिल्या 6 महिन्यात म्हणजे मार्चपर्यंत 11 लाख टनांची निर्यात झाल्याचं व्यापाऱ्यांचं आणि निर्यातदारांचं म्हणणं आहे. सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियानं देखील हा आकडा दिलेला आहे, म्हणजेच यंदा 11 लाख टनाची पहिल्या 6 महिन्यामध्ये निर्यात झाली. जर आपण एप्रिल 2024 ते मार्च 2025 या आर्थिक वर्षाचा जर आढावा घेतला तर solvent extractor association of India या संस्थेनं माहिती दिली आहे की यंदा देशातून वर्षभरात म्हणजे आर्थिक वर्षात एप्रिल 2024 ते मार्च 2025 या आर्थिक वर्षामध्ये 21 लाख टनांची निर्यात झाली आहे आणि ही निर्यात गेल्या वर्षीच्या आर्थिक वर्षात झालेल्या निर्याती एवढीच आहे, म्हणजे गेल्या वर्षी देखील 21 लाख टनांच्या दरम्यानच निर्यात झाली होती. निर्यातीमध्ये फारसा फरक नाही आहे. परंतु जर आपण सोयाबीन हंगामाचा विचार केला तर सोयाबीन हंगामाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्ये निर्यात कमी झालेली आहे. आता बाजारामध्ये आतापर्यंत म्हणजे मार्चच्या शेवटपर्यंत किती आवक झाली ते देखील पाहूया. सोपा अर्थात soybean processors association of India या संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार मार्च महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे 31 मार्चपर्यंत देशातल्या बाजारात 72 लाख टन सोयाबीनची आवक झाली होती. आणि सोपाचं म्हणणं आहे की देशातलं उत्पादन जवळपास 126 लाख टन होणार आहे, त्यापैकी 122 लाख टन सोयाबीनचं गाळप होऊ शकतं, त्यापैकी 72 लाख टन सोयाबीनची आवक बाजारामध्ये होऊन गेली आहे, म्हणजेच आणखीन 50 लाख टन सोयाबीन बाजारात येईल असं या संस्थेचं म्हणणं आहे. आता साहजिकच बाजारामध्ये सध्याची आवक कमी झालेली आहे. आता बाजारामध्ये आवक कमी झाल्यानंतर साहजिकच शेतकऱ्यांसकटच सगळ्यांना अशी अपेक्षा होती की सोयाबीनचे दर चांगले सुधारतील, पण असं होताना दिसत नाही आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की सरकारकडं आजही 19 लाख टनांपेक्षा अधिक सोयाबीनचा स्टॉक आहे. आता सरकारनं यंदा 20 लाख टनांच्या आसपास खरेदी केली होती, त्यापैकी काही हजार टन सोयाबीन विकलं, परंतु अजूनही 19 लाख टनांच्या दरम्यान सरकारकडे सोयाबीन आहे. आता मध्यंतरी म्हणजे मार्च महिना, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये सरकारनं विक्रीचा एक निर्णय घेतला होता, काही लॉट देखील विकला, त्यामुळे बाजारभाव अचानक कमी झाले, म्हणजे 200-300 रुपयांनी बाजारभाव तुटले होते. त्यामुळे सरकारनं विक्रीचा निर्णय काहीसा थांबवला होता. त्यामुळे साहजिकच बाजारातली कमी झालेली आवक आणि दुसरीकडं सरकारनं थांबवलेली विक्री यामुळे दरामध्ये आपल्याला 200 ते 300 रुपयांची सुधारणा दिसून आली होती. त्यामुळे सध्याचे आपल्याला बाजारभाव दिसत आहेत. मग आता या पुढच्या काळात सोयाबीन दराचं नेमकं काय होऊ शकतं, दरामध्ये मोठी तेजी येण्याची शक्यता आहे का? तर अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की सध्या जरी बाजारामधली आवक कमी आहे, मे महिना आणि जून महिन्यामध्ये आवक कमी जरी होणार असली तरी सरकारकडचा स्टॉक बाजारामध्ये येण्याची शक्यता आहे. आता सरकारनं सोयाबीनची विक्री थांबवली आहे, परंतु सरकार काही वर्षभर सोयाबीन सांभाळणार नाही. सरकार पुढच्या काही महिन्यांमध्ये सोयाबीनची विक्री करणारच आहे. आता उद्योगांनी सांगितलं होतं की एकदा सोयाबीनची पेरणी झाली तर सरकारनं सोयाबीनची विक्री करावी. म्हणजेच जर समजा सोयाबीन पेरणी व्हायच्या आधी जर सरकारनं बाजारामध्ये सोयाबीन विकलं तर सोयाबीनचे बाजारभाव पुन्हा 4000पर्यंत खाली जातील आणि जर पेरणीच्या काळामध्ये सोयाबीनचे भाव कमी असतील तर शेतकरी सोयाबीनची लागवड कमी करतील. त्यामुळे सरकारनं जुलै किंवा ऑगस्टमध्ये सोयाबीनची विक्री करावी असं आवाहन उद्योगांनी केलेलं होतं. आता सरकार खरंच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जुलै किंवा ऑगस्टमध्ये सोयाबीन विकते का हे पाहावंच लागेल, परंतु सरकारनं विक्री काहीशी पुढे ढकललेली आपल्याला दिसून येते. त्यामुळंच बाजारामध्ये आपल्याला मागच्या 2-3 आठवड्यांमध्ये दरात 200 रुपयांपर्यंतची सुधारणा दिसून येते. परंतु या पुढच्या काळामध्ये सरकारच्या सोयाबीनचा एक दबाव बाजारावरती कायम असणार आहे. आता याच्यामध्ये दोन घटक पुढे येत आहेत. आता पुढच्या काळात सोयाबीनची आवक तर कमी होणारच आहे, परंतु सरकारचा स्टॉक आहेच, त्यामुळं सरकारच्या स्टॉकमुळं बाजारामध्ये फार मोठ्या तेजीची अपेक्षा नाही आहे. अभ्यासकांनी असं सांगितलं की बाजारभाव आपल्याला कदाचित या पुढच्या काळामध्ये 200-300 रुपयांनी वाढलेले दिसू शकतात, पण जर सरकारनं लगेच सोयाबीन विक्रीला काढलं तर मात्र याची शक्यता दिसणार नाही. आणि जर समजा सरकारनं सोयाबीनची विक्री उशिरा केली आणि देशातल्या सोयाबीनची लागवड जर कमी झालेलं चित्र पुढं आलं तर मात्र सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा दिसून येऊ शकते. तरी देखील सोयाबीनच्या भावामध्ये फार मोठ्या तेजीची अपेक्षा यांना दिसत नाही असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये नेमकं सरकारची सोयाबीनची विक्री कशी राहते, जूनपासून आपला मान्सून हंगाम चालू होतोय, पेरण्या चालू होतील, तर खरीपामध्ये सोयाबीनची लागवड कशी होते, लागवड वाढते का घटते, घटली तरी नेमकी किती घटणार आहे, या सगळ्यांचा परिणाम आपल्याला सोयाबीनच्या दरावरती दिसून येऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर सोयाबीनच्या दरामध्ये या पुढच्या काळात देखील फार मोठ्या तेजीची अपेक्षा धुसरच आहे. सोयाबीनचे दर आपल्याला जे सध्या 42 ते 44 ते कदाचित 46-47 दिसू शकतात, परंतु त्यापेक्षा जास्त दिसण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. तसंच या सगळ्या घटकांचा परिणाम प्लांटच्या रेटवर देखील होईल. प्लांटचे रेट देखील आपल्याला जास्तीत जास्त 47-48 आणि जर समजा खरीपामधली म्हणजे खरीपामध्ये जेव्हा शेतकरी सोयाबीनची लागवड चालू करतील त्यावेळी जर समजा लागवडीमध्ये घट दिसून आली तर हे रेट कदाचित म्हणजे प्लांटचे रेट कदाचित 49-50 रुपयांच्या दरम्यान म्हणजे एकूण 4900 ते 5000 रुपयांच्या दरम्यान दिसू शकतात असा अंदाज सध्या तरी अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. थोडक्यात काय तर आपल्याला 2-3 गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष ठेवून असावं लागेल. एक म्हणजे सरकारची सोयाबीनची विक्री नेमकी कधी होणार आहे आणि सरकार सोयाबीन विक्रीचे भाव काय ठेवणार आहे. दुसरं म्हणजे जेव्हा जर समजा पेरण्यात वेळेत सुरू झाल्या तर नेमके पेरणीची दिशा काय, पेरणी वाढते का कमी होते. आणि तिसरं म्हणजे सोयाबीन निर्यातीची स्थिती काय राहू शकते. या तीन घडामोडींनुसार आपल्याला बाजारावरती परिणाम दिसून येईल आणि त्यामुळं या तीनही पातळ्यांवरती या पुढच्या काळात जे काही घडामोडी घडतील आणि त्याचा बाजारावर परिणाम दिसेल याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.